राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव शहर सन्माननीय व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी आणि गावागावातून आलेले तालुक्यातले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते

गावेवाडी गावातील अनेक शिवसेनेचे कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते यांचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या मेळाव्याच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये प्रवेश झालेला आहे माझ्यापेक्षा सुद्धा साहेब जुने शिवसेनेचे कार्यकर्ते काही काही कारण मी तसा दादांचा कार्यकर्ता आम्ही सगळे मंडळ दादा बरोबर त्या ठिकाणी प्रामाणिकपणे शिवसेनेचं काम करत असताना कडतर प्रवास संघर्ष संघर्ष करत त्या ठिकाणी आम्ही काम केलं पण काम करत असताना सामान्य माणूस नवीन केल्या ठिकाणी आमच्या कार्यक्षेत्रामध्ये गावामध्ये मांडून आम्ही काम केलं आणि त्या ठिकाणी ह्या पंचवर्षी मध्ये माझ्या सगळ्या कार्यकर्त्या गावामध्ये सरपंच म्हणून काम करण्याची संधी मिळाली गावामध्ये अनेक विकास काम करण्यासाठी त्या ठिकाणी साहेबांकडे आम्ही जायचो साहेबांकडे ज्या ज्या वेळेला गेलो त्यावेळेला आम्हाला साहेबांचा जे व्यक्तिमत्व आहे ते जवळून आम्हाला फायदा मिळालं की किती उत्सुंग व्यक्तिमत्व आहे विरोधातला एक सरपंच आपल्याकडे आला म्हणून साहेबांनी कधी आम्हाला वेगळी वागत केली नाही आम्ही कधी साहेब या गोष्टी तुमच्यापाशी व्यक्त झालो नाही परंतु मला सांगायला आनंद वाटतो कि गाव्यासारख्या गावामध्ये साहेबांनी जवळपास अडीच कोटीची कामं त्या ठिकाणी दादांच्या पन्नास लाख रुपयाची कामं आमच्या गावामध्ये झाली आज आम्ही सगळी मंडळी एकत्र बसलो आणि आम्ही सगळ्यांनी एक मुखाने निर्णय घेतला की आपल्याला सगळ्यांना साहेबांबरोबर जायचं आपल्याला दादा बरोबर जायचं त्या ठिकाणी आम्ही निर्णय घेतला आणि आमच्या सगळ्या मंडळींनी घेतला आणि आज आणी ले। में आपला कावाद जेश्ट करते। आना आना। या ठिकाणी हा पक्ष पुढे झालेला आहे मेळावा हा तालुक्याचा आहे मी आपला आधीचा वेळ घेणार नाही परंतु आमच्या गावातले ज्येष्ठ कार्यकर्ते सुरुवातीच्या काळापासून पण मावळे आपा पिंपळ्याना सुखदेवांना या मंडळीने अतिशय कळमळीने गावामध्ये पक्षाचं काम केलंय मी आपल्याला या ठिकाणी आज एवढंच सांगतो जसं प्रामाणिकपणे साहेबांच्या पाठीशी मावळ्यापणे मंडळी लागली तसं प्रामाणिकपणे आम्ही त्या ठिकाणी साहेबांच्या पाठीशी भरकमपणे राहू आणि गावचा विकास साधव ठिकाणी सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका